लोणी हे गाव संत सखाराम महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेले गाव. लोणी बुद्रुकाला प्रति पंढरपूरप्रमाणेच भक्तांची रेलचेल असते. श्री संत सखाराम महाराजांचा 100वा रथोत्सव सोहळा दिनांक 1 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजता मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. सखाराम महाराज रथ परिक्रमेला रीतिरिवाजाप्रमाणे विधिवत पूजा अर्चना सखाराम महाराज संस्थानचे विश्वस्त डॉक्टर सखा महाराज जोशी यांच्या हस्ते करण्यात आली. तदनंतर दुपारी 2 वाजता मंदिराभोवती रथ परिक्रमेला सुरुवात करण्यात आली. हा रथ यात्रेचा उत्सव शके 1847 इसवी सन 1925पासून मठाधिपती वै रामकृष्ण नाना महाराज पाठक यांच्या कारकिर्दीत सुरू झाला. आज त्या रथोत्सवाला तब्बल 100 वर्षे पूर्ण झाली आहेत. विदर्भ मराठवाड्यातून हजारो भाविक सखाराम महाराजांना बोललेला नवस पूर्ण करण्यासाठी रथ ओढून पूर्ण करतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शताब्दी महोत्सव रथोत्सव सोहळा आनंदात साजरा करण्यात आला. सखाराम महाराजांचे निस्सीम भक्त रामकृष्ण संत मंडलिक यांनी परभणी जिल्ह्यातील नरसिंह पोखर्णी येथील नामदेव पांचाळ नावाच्या कारागिराकडून हा प्रचंड 3 मजली आणि अतिशय सुंदर नक्षीकाम असलेला लाकडी रथ तयार करून ब्रिटिश काळात उपलब्ध असलेल्या दळणवळणाचे प्रमुख साधन असलेल्या 25 बैलगाड्यातून रथाचे सुट्टे भाग लोणीस आणून लोणी येथे श्रींच्या रथाची उभारणी करण्यात आली. जगन्नाथपुरी येथील ओढतात. त्याचप्रमाणे रथ परिक्रमेला वेळी रथाला दोरखंडाने बांधून भाविक रथ ओढून आपला नवस पूर्ण करतात. रथ परिक्रमा मार्गावर सखाराम महाराजांचे निस्सीम भक्त असलेले जालना येथील कुलकर्णी कुटुंब हे मागील 2 पिढ्यापासून रथ परिक्रमा मार्गावर सुंदर अशी रांगोळी स्वखर्चाने करत आहेत.